दिल्लीला सुद्धा पावसानं झोडपलंय. मुसळधार पावसामुळे India Gate, Connaught Place, Gurgaon आणि नोएडासह दिल्ली NCR परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. तर रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलेलं असून वाहतुकीला सुद्धा खूप मोठा फटका बसलाय. दरम्यान हवामान विभागाकडून दिल्लीला रेड अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांना घरातच राहण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे आणि गरजेशिवाय प्रवास करू नका असं देखील आवाहन करण्यात आलंय. दरम्यान राजेंद्र नगर इथं 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता आणि काल पुन्हा त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळालंय. बुधवारी 5 तासांच्या मुसळधार पावसामुळे दिल्ली NCR मध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. तर रस्त्यावर पाणी साचल्यामुळे नागरिक तासनतास वाहतूक कोंडीत अडकून पडले. गाझियाबादमध्ये होर्डिंग रस्त्यावर पडल्यामुळे मुकेश गोस्वामी यांचा मृत्यूही झालाय. मावळ तालुक्यामधल्या लोहगडाच्या पायथ्याशी डोंगराला भेगा पडल्या असून त्यामुळे लोहगड आणि धालेवाडी या गावाला धोका निर्माण झालाय. डोंगरावर गुरं चारण्यासाठी गेलेल्या गुराख्यांच्या ही बाब निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना सतर्क केलंय. गेल्या काही दिवसांपासून मावळ तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. तर या पावसामुळे डोंगराला भेगा देखील पडल्यात आणि त्याची माहिती मावळ तहसील प्रशासनास प्राप्त होताच मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख यांनी त्वरित लोहगड परिसराची पाहणी केली. सध्या लोहगड गावात 500 ते 600 ग्रामस्थही राहत आहेत, तर धालेवाडी गावामध्ये 250 ते 300 लोकवस्ती या ठिकाणी आहे. आणि आता बातमी आहे दोडामार्ग तालुक्यामध्ये आज सकाळच्या दरम्यान भेडशी पुलावर पुराचं पाणी आल्यामुळे एक कार आणि पिकअप गाडी पुराच्या पाण्यात अडकली. दरम्यान ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी त्यांनी धावही घेतली आहे. तर पोलीस हवालदार विठोबा सावंत यांनी मोठ्या धाडसानं ग्रामस्थांच्या मदतीनं दोरीच्या सहाय्यानं कारमधील दोघांना पुराच्या पाण्यातनं बाहेर काढलं. तर पोलीस आणि ग्रामस्थांच्या मदतीनं या ठिकाणी मदत कार्य करण्यात आलंय. दोरीच्या सहाय्यानं तरुणांची सुटका देखील केलेली आहे. दोहा मार्गावरची ही घटना असून आपण ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी गाडी जी आहे ती पुराच्या पाण्यामध्ये अडकलेली होती. आज सकाळच्याच दरम्यान भेडशी पुलावर हे पुराचं पाणी आलं होतं आणि त्या दरम्यान ही गाडी जी आहे पिकअप गाडी आणि एक कार या पुराच्या पाण्यात अडकली होती. तर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य या ठिकाणी करण्यात आलंय. तर नाशिक जिल्ह्यामधील सुरगाणा तालुक्यामधल्या किरपाडा भागात असलेल्या नागरिकांना पाण्यातून धोकादायक प्रवास त्यांचा सुरू आहे. एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी पूलच नसल्यामुळे महिलांसह मुलांना पाण्यातून चक्क पोहत जावं लागतंय. महाराष्ट्र गुजरात सीमा भागांमधील 12 गावांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय आणि गेल्या अनेक वर्षांपासून सीमा भागातील परिसर विकास कामांपासून वंचित असल्यामुळे हा फटका बसलाय.
तर इथले आपण अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण,
खरं तर नाशिकच्या सुरगाणा आणि पेठ हा अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जातो आणि या भागामध्ये अनेक नागरिकांना जे आहे ते आपल्याला घरापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा एका गावावरून दुसऱ्या गावात जाण्यासाठी नदीतून जो आहे तो पायपीट करावी लागत असते. मात्र ज्या वेळेला पाऊस सुरू होतो, पावसाचा काळ सुरू होतो, त्या सगळ्या दरम्यान मोठ्या प्रमाणात नदीला पाणी येतं आणि त्या प्रवाहामधून या सगळ्या गावकऱ्यांना जो आहे तो अशा पद्धतीचा जीवघेणा प्रवास करावा लागतो. आपण नाशिकच्या सुरगाणा भागातली ही सगळी दृश्य बघतोय. साधारणतः कमरेपेक्षा जास्त पाणी या सगळ्या भागामध्ये आहे आणि अशा सगळ्या पाण्यामधून देखील या नागरिकांना आपल्याला या गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासाठीचा जो प्रवास आहे तो करावा लागतो. साधारणतः या भागातली 12 गावं आहे. महाराष्ट्राच्या गुजरात सीमेलगतची ही सगळी गावं आहे आणि जी दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे ती नाशिकच्या सुरगाणा जिल्ह्यातील किरपाडा गावामधली आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं या नागरिकांना सरकारकडनं उपलब्ध करून मिळतो का हे सगळं बघणं महत्वाचं आहे. मात्र अशा पद्धतीचा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी सरकारने देखील या संदर्भात पावलं उचलण्याची गरज आहे अशी मागणी या सगळ्या गावकऱ्यांची आहे.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बातमी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. पुढील 2 दिवस जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडू शकतो, तर समुद्रातही उधाण येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आता समुद्रकिनाऱ्यावरील नागरिकांनी सतर्क राहावं असे आदेश प्रशासनातर्फे देण्यात आले. तर कोकणात नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यामधील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्यानं भातशेतीचं नुकसान झालंय. तर भातशेती पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. भातशेती कुजल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि नुकतीच भात लावणी केलेलं भात पीक वाया गेल्यामुळे पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी केली जाते.
कोकणात गेले काही दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कोकणातली भात शेती पाण्याखाली गेलेली आहे. भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हजारो हेक्टरवरती शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यामुळे भात शेती कुजण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड हानीसुद्धा सहन करावी लागणार आहे. या कुजलेल्या भात शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणीसुद्धा केली जाते. आपण पाहतोय या ठिकाणी पूर्णपणे पाणी आहे. हे गेले काही दिवस अशा प्रकारचं आपल्याला भात शेतीमध्ये पाणी असल्यामुळं मोठ्या प्रमाणात भात शेती कुजल्याचं आपल्याला पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कारण शेतकऱ्यांनी भात लावणी तर केलेली आहे, मात्र ज्या ठिकाणी पाणी साचतंय अशा सखल भागामध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये शेती वाया गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. कोकणातला शेतकरी केवळ भात पीक घेतो, मात्र एकच शेती आता हातची गेल्यामुळे कोकणातल्या शेतकऱ्यांना मोठा फटकासुद्धा बसणार आहे. त्यामुळे सरकारने दिलासा द्यावा अशी मागणीसुद्धा केली जात आहे. शिवाजी गोरे, News18 Lokmat, Dapoli, Ratnagiri.
आणि आता बातमी गोंदिया जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू झाली आणि अनेक ठिकाणी आज सकाळपासून पावसानं हजेरी लावली. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील धरण साठ्यात पुन्हा एकदा वाढ झाल्यामुळे जिल्ह्यातील इटियाडोह धरण वर ओव्हरफ्लो झाल्यामुळे त्यातून पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. तसेच पुजारी टोला धरण, कालीसरार धरणामध्ये पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे या धरणातून देखील पाण्याचा विसर्ग आता सुरू करण्यात आलाय आणि त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना इशाराही देण्यात आलाय. तर मी नदी नाले ओलांडताना नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या 10 ते 12 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे आणि याचाच फटका आता धानालाही बसलाय. आदिवासी विकास महामंडळाचं घड्याळावर असलेलं महामंडळाचं या ठिकाणी घड्यावर असलेलं 5 लाख क्विंटल धान खराब होण्याच्या मार्गावर आहे. पावसामुळे धान भरडाई करण्यासाठी अडचण निर्माण झाल्यानं महामंडळ विभागाची डोकेदुखी अधिकच वाढली आहे. सांगलीमधील कृष्णा नदीच्या पातळीत सुद्धा आता वाढ होतीये. कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फूट 6 इंचावर गेली आहे. सूर्यवंशी प्लॉट इनामदार भागात पुराचं पाणी आलेलं असून खबरदारी म्हणून 10 कुटुंबांचं स्थलांतर सुद्धा करण्यात आलंय. तर प्रशासनाकडनं खबरदारी घेण्याचं आवाहन नागरिकांना केलं जात आहे. आणि हे दृश्य आपण पाहतोय, सांगलीतली दृश्य आहेत. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि याच्यामुळे हा कृष्णा नदीचं पाणी जे आहे ते अनेक ठिकाणी शिरलेलं आहे, अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर 10 कुटुंबाचं या ठिकाणी स्थलांतर सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर या पाण्यामुळे अनेक घराचं नुकसान देखील झालेलं आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे, अनेकांच्या दुकानात पाणी शिरलेलं आहे. शहापूर बस आगारामधील बसेसची चांगलीच दुरावस्था झाल्याचं समोर आलं आणि शहापूर बस आगारातील बसेसची अवस्था अत्यंत खराब झालेली असून प्रवासी अशाच धोकादायक बसमधनं प्रवास करत असल्याचं भयान चित्र शहापूरमध्ये दिसतंय.
प्रवासादरम्यान रस्त्यातच केव्हाही या बसेस बंद पडतायत, तर अनेक बसेसना गळती सुद्धा लागली आहे आणि काही बसेसची अवस्था पाहिली तर बसेसचे दरवाजे सुद्धा तुटलेले आहेत. अनेक बस ज्या आहेत त्या आपल्याला अशा अतिशय खराब अवस्थेत पाहायला मिळतात. काहींचे दरवाजे तुटलेत, काहींच्या काचा फुटलेल्या आहेत आणि दरवाजातून प्रवासी खाली पडण्याची भीती सुद्धा त्यामुळे व्यक्त होतीये.